नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण Akshay tritiya special गोड पापड्या कशा बनवायच्या, अगदी खमंग कुरकुरीत गोड पापड्या होण्यासाठी काय टिप्स फॉलो करायच्या, तर या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेल्या आहेत. अतिशय जुनी पद्धत आहेत आणि नक्कीच तुम्हाला ही पद्धत कोणीही सांगितली नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अक्षय तृतीयेलाच गावाकडे अखजी असे म्हटले जाते, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात गावाकडे हा पदार्थ जो आहे अतिशय पारंपरिक पद्धतीने केला जातो. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी साधारण एक किलो गहू घेतलेले. हे गहू आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ हे धु गहू जे आहेत हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर ही जी पद्धत आहे अतिशय युनिक पद्धत आहे आणि या पद्धतीने जर तुम्ही गोडपापड्या केल्या तर अतिशय कुरकुरीत अशा गोडपापड्या होणार. तर सर्वप्रथम आपण यामधलं पाणी जे आहे पूर्ण काढून घेऊयात आणि नंतर काय करायचं की खलबत्त्यामध्ये हे जे गहू आहेत हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत थोडे, म्हणजे याचे जे छिलटे आहेत हे निघून जाणार आणि नंतर आपल्याला हे पाकडून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण हे गहू जे आहेत साधारण फक्त एक दोन वेळा आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये, बघू शकता या पद्धतीने. परत मी पुन्हा अजून हे गहू जे आहेत काढून घेतलेले आहेत आणि हे गहू जे आहेत एक ते दोन वेळा काढून घ्यायचे, बघू शकता या पद्धतीने, आणि एका ताटामध्ये हे काढून घेतलेले आहेत. तर त्याचे जे वरची साल जे आहेत ते आपण पाकडून जर घेतले तर पूर्ण निघून जाणार आणि या पद्धतीने जर केल्या तर अतिशय खमंग कुरकुरीत गोडपापड्या होणार. ही झाली पहिली टिप्स. आणि या ज्या आहेत गहू जे आहेत हे आपल्याला दिवसभर उन्हात वाळत ठेवायचे आहेत, अतिशय कळकळीत असे वाळून घ्यायचे आहे. तर बघू शकता गहू इथून वाळून झालेले आहेत आणि आपण यामध्ये एक ग्लास म्हणजे इथे एक किलो गहू घेतलेला आहे, एक ग्लास तांदूळ आणि साधारण दीड वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर तांदूळाचं प्रमाण जर तुम्हाला गोड पापड्या कुरकुरीत लागत नसेल तर तुम्ही तांदूळाचं प्रमाण कमी केलं किंवा स्किप केलं तरीही चालेल. आपल्याला हे जे पीठ आहे दळून आणायचं आहे, बघू शकता या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि दळून आणायचं. नंतर इथे मी गूळ घेतलेला, गूळ मस्तपैकी वेगळा करून घ्यायचा आहे, त्यामधून किसणीच्या साहाय्याने केला तरीही चालेल, पण भरपूर वेळ जातो त्यामध्ये, त्यामुळे मी ही पद्धत यूज केलेली आहे. तर या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. साधारण एक किलोला आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. तर गूळ आणि साखर हे मी घेणार आहे प्रमाण. तुम्हाला जर मग जास्त गूळ लागत असेल, फक्त गुळाच्या करायचे असेल तर तुम्ही जास्त गूळ टाकला तरीही चालेल. तर ही जी पद्धत आहे मी अतिशय पारंपरिक पद्धत सांगत आहेत आणि एक महिना करून ठेवला, स्टोअर करून ठेवू शकता तुम्ही या पापड्या. अतिशय कुरकुरीत खमंग अशा लागतात आणि सर्वांनाच आवडीच्या म्हणजे गोड पापड्या असतात. तर इथे मी साधारण एक किलो गोड पापड्या बनवून ठेवते आणि महिनाभर महिनाभर आपण या स्टोअर करू शकतो आणि अतिशय टेस्टला भन्नाट अशा लागते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. इथे मी गूळ घेतलेला आणि तो एका पातेल्यामध्ये टाकलेला, त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आणि यामध्ये अर्धा ग्लास मी साखर टाकलेली आहे. तर हा जो पाक आहे तो आपल्याला साधारण दहा ते पंधरा मिनिट करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा घट्टसर येईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे साधारण या पद्धतीने. तर नंतर काय करायचं, थंड होऊ द्यायचा पाक आणि नंतर गाळणीमधून गाळून घ्यायचा. म्हणजे गुळामध्ये काळपटपणा असतो थोडा, तर तो निघून जातो, त्यामुळे अशा पद्धतीने गूळ हा जो आहे तो काढून घ्यायचा, गाळून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्यामध्ये काही गाळ असेल तर निघून जाणार. नंतर आपण इथे गरम तेल करून घेणार आहोत, ते म्हणजे आपण आता गोळा जो आहे तो भिजून घेणार आहोत त्या पद्धतीने. इथे मी साधारण एक पाव तेल घेतलेलं आहे. तर ही जी आहेत ही दुसरी टिप सांगत आहेत मी तुम्हाला की तेलामुळे पापड्या कशा होणार हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे. साधारण एक किलोच्या पापड्या करायच्या, त्यासाठी काय करायचं, थोडं थोडं पीठ मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, काही वेळानं पीठ खूप जास्त कडक येतं आणि मग लाटायला खूप त्रास जातो, त्यामुळे मी थोडं पीठ घेतलेलं अगोदर आणि हे पीठ भिजून घेणार सर्वप्रथम. तर यामध्ये टाकायचं आहे अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये गरम तेल टाकायचं आहे. तर गरम तेलामुळे काय होतं की ज्या पापड्या आहेत त्या अतिशय कुरकुरीत होतात, खमंग होतात. प्रमाण आणि योग्य प्रमाण आणि तेल जे आहेत मोहन म्हणू आपण याला, तर हे यामध्ये टाकून घ्यायचं आणि सराट्याने हे परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे हात जळायला नको. ही झाली दुसरी टिप्स. तर व्यवस्थित याचे ज्या गुठल्या आहेत त्या पूर्ण फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघू शकता या पद्धतीने करून घ्यायचं आणि नंतर जे आहेत आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी जे आपण बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला टाकायचं आहे. तर गुळाचं पाणी गरजेनुसार टाकायचं, जेवढं लागेल तेवढं, कारण आपल्याला हा डो जो आहे अतिशय सॉफ्ट असा भिजवायचा आहे, पण जास्त यामध्ये गुळाचं पाणी टाकायला नको. या पद्धतीने ज्या पद्धतीने मी करत आहे त्या पद्धतीने, म्हणजे हा जो डो आहे एकदम कडक राहिला पाहिजे अशा पद्धतीने भिजून घ्यायचा. तर बघू शकता या पद्धतीने या पद्धतीने भिजून घ्यायचा. तर साधारण मी पहिले हा डो भिजून घेतलेला, याच्या पापड्यासुद्धा लाटून घेतलेला. तर पोळपाटला तेल लावून घ्यायचं, म्हणजे चिकटणार नाहीत. आणि या पद्धतीने आपल्याला ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचे, पण आपण चपाती पातळ लाटतो हे थोडं जाडसर जाडसर लाटायचं. ग्लास असो वाटी असो त्या साहाय्याने तुम्ही अशा गोल त्याला शेप देऊ शकता. बघू शकता मस्तपैकी एवढ्या मी करून घेतलेल्या आहेत सर्वप्रथम. आणि तेल आता इथे साधारण अर्धा किलो तेल टाकलेलं आहे, कारण आपल्याला तेल जे आहे ते जास्त लागणार तळायसाठी, एक किलोला भरपूर तेल लागतं. सो तेल गरम झाल्यानंतर या पापड्या टाकून घ्यायच्या आणि मस्तपैकी खमंग अशा आपल्याला कुरकुरीत अशा पापड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. बघू शकता आणि टेस्टला भन्नाट अशा लागतात. एकदा ही पद्धत नक्की वापरून बघा, नाहीतर बऱ्याच बाया अशा करतात की गहू ओलवून आणतात आणि त्यामध्ये गुळाचं पाणी टाकतात, तर टेस्ट ह्या पापडीमध्ये आणि त्या पापडीमध्ये बराच फरक असतो. तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कारण गावाकडे जे आहेत पारंपरिक पद्धतीने हीच पद्धत वापरलेली जाते. पण शक्यतो आताच्या बायांना ही पद्धत माहिती नसेल तर एकदा नक्की करून बघा. बघू शकता या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट लो फ्लेमला फ्राय करायचं आहे, एकदम जास्त व्हायला नको. तर मस्तपैकी अशा खमंग कुरकुरीत अशा गोड पापड्या तयार आहेत. पुन्हा परत फ्राय करून घेतलेल्या. आणि या पापड्याला म्हणजे शक्यतो जेवढं तुम्ही म्हणजे लो फ्लेम ठेवाल तेवढंच चांगलं, कारण फ्रायसुद्धा व्यवस्थित होतात आणि करपतसुद्धा नाही. तर मग गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा. बघू शकता मस्त अशा खमंग कुरकुरीत एक किलोच्या प्रमाणात पापड्या तयार आहेत आणि अतिशय सोपी रेसिपी आहेत, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आणि अक्षय तृतीयेला तर या पापड्या झाल्याच पाहिजेत म्हणून अगोदर रेसिपी टाकत आहेत, आज नक्की तुम्ही करून बघा. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला subscribe करायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला रोज नवनवीन आणि युनिक पद्धतीने अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीने सुद्धा काही रेसिपी बघायला मिळणार आहेत. तर चॅनलला subscribe नक्की करून घ्या. Thank you.